नमस्कार, मी सौ सविता महाजन. आज पाच जून जागतिक पर्यावरण दिन. पर्यावरणावर एक कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे निसर्ग माझा सोबती. जे दान दिले देवाने त्याचे करूया संरक्षण. जे दान दिले देवाने त्याचे करूया संरक्षण. त्याने दिले सारे काही, करूया सारे निसर्ग संवर्धन. निसर्ग असे आपला सखा, कैक जणांचा उदरनिर्वाह. निसर्ग असे आपला सखा, कैक जणांचा उदरनिर्वाह. करूया निसर्गाचे जतन, त्यालाच आपली परवाह. ऊन वारा पाऊस असे साऱ्यांसाठी निसर्गाचे दान. ऊन वारा पाऊस असे साऱ्यांसाठी निसर्गाचे दान. भूमीवरती झाडे लावू, शेती पिकवू, राखू निसर्ग हिरवाईची शान. वायू प्रदूषण, जल प्रदूषण हे निसर्गाचे शत्रू असती. वायू प्रदूषण, जल प्रदूषण हे निसर्गाचे शत्रू असती. या साऱ्यांचा नाश करून वृक्षलता हर्षाने डोलती. झाडे लावू ती जगवू, घेऊ एकजुटीने आन. झाडे लावू ती जगवू, घेऊ एकजुटीने आन. निसर्ग जतन कराया राखाया, आपण सारे राखू त्याचा मान. निसर्ग जतन कराया राखाया, आपण सारे राखू त्याचा मान. माझी कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.